आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये शेकडो युवक आणि महिलांनी शिवसेनेत युपीत प्रवेश केला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपासून उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार KalyanLokSabha संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत आणि जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्ष मजबूत करत आहे. दिवंगत शहर प्रमुख पिंकी भुल्लर यांच्या आकस्मिक निधनानंतर सुमारे सहा महिन्यापासून रिक्त असलेल्या शहर प्रमुख पदावर कुलविंदर सिंग बैस यांची नियुक्ती झाल्यापासून शहरात पुन्हा पक्ष मजबूत करण्याचं काम सुरू आहे. यामुळे शिवसेनेचं मनोबल वाढलंय. या पार्श्वभूमीवर गुरुवारी संध्याकाळी शेकडो लोक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने सामील झाले. उल्हासनगर येथील कॅम्प तीन येथील छत्रपती शाहू महाराज उड्डाण पुलाजवळील शिवसेना शाखेत गुरुवार दिनांक कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हा संघटक अंजली राऊत, महानगर प्रमुख राधाचरण करोटिया, शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस यांच्या उपस्थितीत उपशहर प्रमुख भगवान मोहिते, विभाग प्रमुख दशरथ चौधरी आणि उपविभाग प्रमुख आदिनाथ पालवे यांनी पक्ष प्रवेशाचं आयोजन केलं होतं. उपशहर प्रमुख भगवान मोहिते, उपविभाग प्रमुख आदिनाथ पालवे आणि महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या उपस्थितीत जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी युवक आणि महिलांना मशाल झेंड्यांनी मफलर घालून पक्षात प्रवेश दिला. यावेळी उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, विधानसभा प्रमुख शिवाजी जावळे, संघटक कृष्णा पुजारी, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, सुरेश पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज आजचा शुभ मुहूर्त इथे महानगर प्रमुख राधाचरण करोटिया, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, शहर प्रमुख फ्रेंड्स, इकडे आमचे उपशहर प्रमुख मोहितेजी, आदिनाथ पालवी यांच्या माध्यमातून जवळपास दीडशे ते दोनशे कार्यकर्ते, महिला आघाडीच्या युवा यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. वेगवेगळ्या पक्षामध्ये किंवा कुठे काम न करणारे लोक या शिवसेनेमध्ये आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आजची आपण परिस्थिती पाहतोय की या देशाला वाचवायचं असेल तर एक ज्या प्रस्थापित सरकारच्या विरोधात काम करणारे लोकच करू शकतात, कारण हे लोकांना कळलेलं की सत्ताधारी पक्ष हे संविधान बुडवत आहे. चौदा तारखेला, चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आज महावीर जयंती आहे. महापुरुषांनी या देशासाठी केलेलं आहे, त्याग केलेला आहे माणुसकीसाठी, माणुसकी धर्मासाठी. पण माणुसकी धर्म बुडवत आहेत आणि संविधान बुडवत आहेत आणि अगदी ब्रिटिशांच्या वरच्या पद्धतीने राज्यकारभार चालू आहे. या ठिकाणी Curzon Wyllie, Curzon Lord Mountbatten वगैरे अशा प्रकारचे राज्यकर्ते या ठिकाणी महाराष्ट्रावर आहेत, प्रत्येक राज्यामध्ये आहेत, महामहिम देशामध्ये आहेत. आणि या ठिकाणी त्यांचे जे मेजर जनरल वगैरे अशा प्रकारचं काम प्रशासक म्हणून आता चाललेलं आहे, लोकप्रतिनिधी तर नाहीयेच. हे पहिल्यांदा या देशामध्ये होतंय. म्हणजे या लोकशाही आल्यानंतर पहिल्यांदाच अशा प्रकारचा कारभार या ठिकाणी होतोय. लोकशाही संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे आणि म्हणून लोकांच्या मनात प्रचंड चीड आहे.
आमचे का- शेतकरी मरतायत, कामगार देशोधडीला गेलेले आहेत, महिलांवरचे अत्याचार चाललेले आहेत, तरी आमचा आलबेल आहे. महागाईचा आगडोंब उसळलेला आहे. कालच गॅस सिलेंडर वाढवले वाढलेले आहेत, गॅसचे घरगुती गॅसचे दर वाढवलेले, डिझेलचे याचे सगळे भाव वाढतात, महागाईचा आगडोंब वाढलेला आहे, बेरोजगारी भरमसाठ वाढलेली आहे, गुन्हेगारी भरमसाठ वाढलेली आहे, काही कशाचा काही काय पायपोच नाही. उल्हासनगर महापालिकेची अवस्था पाहिली तर रस्ते फुटून ठेवलेले आहेत, कधी होतील त्याची शक्यता नाही आहे. कुठले नवीन प्रोजेक्ट नाहीत, पाण्याच्या लाई पाण्याची समस्या आहेच आहे. अशा प्रकारचा कारभार लोक कंटाळलेले आहेत आणि म्हणून या सर्वांना विरोध करणारे ठाम उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुखांच्या विचारावर चालणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा एक निर्धार उल्हासनगर वासियांनी नाही जाता जवळपास सर्वांना पटलेले आहे, याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आजचा पक्षप्रवेश झालेला आहे. मी सर्व ज्यांनी आमच्यावर विश्वास टाकून पक्षप्रवेश केला त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि चांगल्या सत्कर्माला आणि लोकहिताला त्यांनी वाहून घेण्याचा निश्चय केलेला आहे. काँग्रेसवाले आहेत, राष्ट्रवादीवाले आहेत, बीजेपीवाले, सगळ्या प्रकारचे सगळे व्यापारी आहेत आणि सर्व स्तरातील लोक आहेत, त्यामुळे मी त्यांचं स्वागत करतो आणि नक्कीच हे उन्मादाचं झाड कोलमडून पडेल त्यासाठी.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.